तुमच्या लिव्हरला डिटॉक्सिफिकेशनची गरज आहे का, हे कसं ओळखाल? बघा, तुमच्या डोळ्यांच्या खाली जर सूज येत असेल तर तुमच्या लिव्हरला डिटॉक्सिफिकेशनची गरज आहे, किंवा तुमच्या पोटात उजव्या बाजूला दुखतंय किंवा पोटामध्ये मुरडा येऊन तुम्हाला टॉयलेटला जायला लागतंय, कधी कधी तुमचे स्टूल हे अति लिक्विड आहेत, कधी अति घट्ट आहेत, कधी सेमी सॉलिड आहेत, तरी तुमच्या लिव्हरला डिटॉक्सिफिकेशनची गरज आहे. लिव्हर हा अतिशय महत्त्वाचा ऑर्गन आहे की तुमच्या पचनासाठी तो खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. जर तुम्ही लिव्हरचं आरोग्य उत्तम ठेवलं तर तुम्हाला हार्ट डिसीज होत नाहीत किंवा शुगर स्टार्ट होत नाही. आणि त्याच्यासाठी काय काळजी घ्यायला हवी, तर सगळ्यात पहिले तेलकट खाणं बंद करा, पूर्ण शांत झोप घ्या, किंवा आपण असं म्हणतो ना की कुठल्याही औषधांचा भडीमार तुमच्या शरीरावर करू नका. हे तुम्ही केलं तर तुमचं लिव्हर उत्तम राहतं. आणि एक घरगुती सोपा उपाय म्हणजे कढीपत्त्याचा काढा करायचा, त्याच्यामध्ये तुम्ही 2 थेंब लिंबाचा रस घ्यायचा आणि हे ड्रिंक तुम्ही सकाळी उपाशीपोटी घ्यायचंय. यातून बघा की तुम्हाला इतका फ्रेशनेस जाणवेल आणि नवीन ऊर्जा तुम्हाला मिळेल.